आता आपण आहोत पुण्यामध्ये. पुण्यातला मानाचा पहिला गणपती अर्थात कसबा गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने पालखीतून या बाप्पांच्या विसर्जन आहे ते होणार आहे. त्यातल्या मानाचा पहिला गणपती कसबा गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली असल्यामुळे मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर जी प्रमुख मंडळ आहेत त्यांच्याकडून देखील आपल्या गणेशाची मूर्ती आहे ती मनप मंडपाच्या बाहेर काढली जाते, त्यांच्याविषयी सुरुवात होते. वैभवशाली परंपरा ही पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळते. पुण्यातला कसबा गणपती मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखला जातो. याच बाप्पाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक आता सुरुवात झालेली आहे. आता पारंपरिक पोशाख झाल्यानंतर त्यासोबत असा सगळा साज एक वैभवशाली परंपरा पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीला पाहायला मिळते. रस्त्यामध्ये रांगोळ्या देखील काढल्या जातात आणि अशा सगळ्या एक मोठा लावाजमामध्ये पुण्यातल्या विसर्जन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळतो.